शिक्षकेतरांच्या आश्वासित प्रगती योजनेचा शासन निर्णय दुरुस्तीबाबत धरणे आंदोलन. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर सेवक संघ कोल्हापूर या संघटनेच्या वतीने आज सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध मागण्यासाठी शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांचे कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दोन हजार एकोणीस अठ्ठेचाळीस टी एन टी तीन दिनांक चो चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या निर्णयाने दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढे आश्वासित प्रगती योजना चोवीस वर्षानंतरचा दुसरा लाभ देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. त्याप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी यांना उदाहरणार्थ लिपिक, नाईक, प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई शासन निर्णयानुसार वेतन निश्चिती करण्यात आली. पण दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाने काही दुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यावरती हा अन्याय होणार आहे. निवेदनातील प्रमुख मागण्या: शिपाई पदावरील चोवीस वर्षानंतरच्या दुसऱ्या लाभाची वेतन श्रेणी ही एस पाच ऐवजी एस चार मध्ये करण्याबाबत झालेल्या आदेशामध्ये दुरुस्ती करून वेतन श्रेणी ही एस पाच मध्येच करण्यात यावी. शिक्षकेतर कर्मचारी भरती बंदीबाबत दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचा आदेश मागे घेऊन शिक्षकेतर भरती सुरू करावी. चोवीस वर्षानंतरचा आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणेच लागू करण्यात यावा. दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणेच शालेय शिक्षण विभागास लागू करावी. चतुर्थ श्रेणी कर्मचारी भरती ही शाळा संहितेनुसार नियमित वेतनावरतीच करण्यात यावी. जर एखादा कर्मचारी दुर्धर आजाराने बाधित असेल किंवा सेवा करण्यास अपात्र ठरत असेल तर अशा कर्मचाऱ्याचे नातेवाईकांना सेवेत हजर करून त्या कुटुंबास न्याय द्यावा. अशा पद्धतीचे निवेदन शिक्षण विभागीय उपसंचालक महेश सोते साहेब यांना देण्यात आले. या प्रसंगी निवेदनात पुणे विभाग शिक्षक आमदार जयंत आसगावकर, शैक्षणिक व्यासपीठाचे एस डी लाड सर, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, तर विभागीय अध्यक्ष शिक्षक भारतीचे दादासाहेब लाड, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे खंडेराव जगदाळे यांचेसह कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटना पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी अध्यक्ष बाबासाहेब पाटील, विक्रम शेलार, श्रीधर गोंधळी यांच्यासह अनेक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ते कायमच येते दादा.
तर कर्मचारी एकजुटीचा. आम्हाला एस फाईव्ह आमची वेतन श्रेणी मिळाली. एस फाईव्ह वेतन श्रेणी, एस फाईव्ह वेतन श्रेणी. आर ही मागणी आमच्या हक्काची. अरे, मागणी आमच्या हक्काची. कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही?
अरे आवाज दो! कोण म्हणतंय देत नाही? कोल्हापूर शहर तसेच शिक्षकेतर संघटनेचा.
कोल्हापूर जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा. ओके. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा, सगळ्यांच्या एकजुटीचा. शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी एकजुटीचा. अरे, हम सब हम सब हम सब. जोर से बोल, अरे जोर से बोल. अरे इस शासन पर, दुशासन पर, अरे डंडा लेके, अरे कफन बांध के. वेतन श्रेणी आमच्या हक्काची. अरे, कोण म्हणतोय देत नाही? अरे, कोण म्हणतोय देत नाही? अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस चा जी आर, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस चा जी आर.
एकतीस जुलै दोन हजार पंचवीस चा आदेश, एक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस चा आदेश. शिक्षक शिक्षकेतर एकजुटीचा, शिक्षक शिक्षकेतर एकजुटीचा. हमारी मांगे, हमारी मांगे.
कोल्हापूर जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक व अशासकीय अध्यापक विद्यालय शिक्षकेतर सेवक संघाच्या वतीनं शासनाने अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस व एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे शासन आदेश शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वरती अन्याय करणारे शासन आदेश काढलेले आहेत, त्या आदेश मागे घ्यावे या मागण्यांसाठी आपण आज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या समोर एक दिवसाचं धरणं आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन करत असताना बंधूंनो, आपल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वरती शासनानं ज्या ज्या वेळी सातत्यानं अन्याय केलेले आहेत, त्या अन्यायाच्या विरोधात आजपर्यंत अनेक वेळा आंदोलनं झाली. औरंगाबादच्या आंदोलनामध्ये तरी पाच लाख लोकांच्या वरती ला लाठीचार्ज झाला आणि त्यामध्ये अनेक शिक्षकेतर कर्मचारी जखमीही झाले. आणि सातत्यानं हे शासन आपल्या कर्मचारी लोकांच्या वरती थोड्या थोड्या फरकानं वेगवेगळ्या पद्धतीनं अन्याय करू पाहत आहे, नवीन नवीन शासन आदेश काढू काढू पाहत आहे. या राज्यामध्ये शा, शा, शाळा संहितेनुसार या राज्यामध्ये संपूर्ण शिक्षकेतर कर्मचारी ही एक लाख सहाशे सातशे त्रेपन्न पदसंख्या होती आणि कोरेसर ही पदसंख्या पायाभूत पदामध्ये होती. आणि करत असताना त्यावेळच्या तत्कालीन शासनानं सुद्धा एस एस कोड निर्माण करत असताना शा शाळा माध्यमिक शाळामध्ये माध्यमिक शाळा संहितेनुसार पद कशी आवश्यक आहेत याचा अभ्यास करून शाळा एस एस कोड अस्तित्वात आणला. आणि एस एस कोड अस्तित्वात आणल्यानंतर या राज्याचे तत्कालीन म्हणजे महामंडळाचे आमच्या ज्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणनव्वद पर्यंत या राज्याच्या महामंडळाचं अध्यक्षपद भूषवलं, ते या देशाचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार साहेब यांनी तब्बल नऊ वर्षे या महामंडळाचं राज्याचं अध्यक्षपद भूषवलं गेलं. आणि खरोखर त्यांनी या राज्यातील शिक्षक माध्यमिक शाळा संहितेचा आणि माध्यमिक शाळांचा अभ्यास केला आणि खरोखरच एकोणीसशे ब्याण्णव ते चौऱ्याण्णव या कालामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री होते. त्यावेळी एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांनी चिपळूणकर समिती अस्तित्वात आणली आणि या चिपळूणकर व्ही व्ही चिपळूणकर समितीनं स्वतः संचालकांनी या राज्यातील संपूर्ण बहुतांशी ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील शाळांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं आणि शाळांपर्यंत पोहोचल्यानंतर या शाळांमध्ये किती पदं अस्तित्वात हवी आहेत, म्हणजे लिपिक पद किती पदाला लिपिक पाहिजे, निकष अस्तित्वात आणले आणि त्यांच्या शिफारशी चिपळूणकर समितीनं ज्या शिफारशी केल्या होत्या त्या अठ्ठावीस सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जशाच्या तशा स्वीकारून या राज्यामध्ये चिपळूणकर समितीच्या शिफारशीनुसार या राज्यामध्ये एक लाख दहा हजार आठशे चोपन्न पदांची निर्मिती केली आणि त्यानुसार शाळा या चांगल्या पद्धतीनं, म्हणजे प्रत्येक शाळेला किती शिपाई अस्तित्वात पाहिजे, प्रयोगशाळा सहाय्यक किती पदाला पाहिजे, लिपिक किती पदाला पाहिजे, ग्रंथपाल किती पदाला पाहिजे, या अशा तऱ्हेनं अनेक पदं अस्तित्वात आणल्यानंतर प्रत्येक वेळी कुठलाही शासन आदेश होत असताना जगदाळे सर त्यावेळी सं त्यावेळी विधिमंडळामध्ये निर्णय घेतला जात होता किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याचा अहवाल सादर केला जात होता. पण दुर्दैव एवढं वाईट आहे की एक दोन हजार तीनच्या दरम्यान संकपाळ सर आपण ज्या अधिकाऱ्याला सातत्यानं भेटत होतो, कोकणे नावाचा एक या उपसचिव होता दोन हजार तीनच्या काळामध्ये, आणि कोणत्याही महामंडळाची किंवा कोणत्याही मंत्रिमंडळाची परवानगी न घेता डायरेक्ट सचिवांनी समिती नेमली गेली आणि हे एकमेव कोकणे नावाचे त्या समितीचे प्रमुख होते आणि या समितीमध्ये कोणी नव्हतं. आणि त्या कोकणेने या राज्यामध्ये माझ्या माहितीनुसार एकवीस अकरा दोन हजार तीन ला पहिला शासन आदेश आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी आकृती बंद आणि त्याला तो त्यावेळी थांबवला गेला आणि पुढं पंचवीस अकरा दोन हजार पाच ला पुन्हा एकदा या कोकणे समितीनं पुन्हा एकदा शासन आदेश काढून या राज्यातील त्यावेळी पस्तीस हजार आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अतिरिक्त करण्याचा फार मोठा घाट घातला. पण ज्या राज्यामध्ये चिपळूणकर समितीच्या शिफारशीनुसार जी पदं देण्यात आली, त्या शरद पवारांनी ही पदं दिली आणि कोकणे समितीचा अहवाल आल्यानंतर त्यावेळच्या तत्कालीन म्हणजे आत्ताचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असणाऱ्या अजित पवार साहेबांनी खरोखर सभागृहामध्ये तो विषय आणून पाडला आणि कोकणे समिती रद्द केली. पण आज रोजी दुर्दैव एवढं वाटतं, ज्यांनी या शिक्षकेतर कोकणे समितीचा अहवाल नाकारला आणि तुम्हा आम्हाला ही मान्य नाही म्हणून ज्यांनी सांगितलं तेच या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असणाऱ्या अजितदादांना आज रोजी एकोण अठ्ठावीस एक एकोणीसचा शासन आदेश कशा प्रकारे मान्य केला जातो, कारण हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण या राज्यामध्ये जवळजवळ त्र्याहत्तर हजार सातशे ऐंशी ही पायाभूत शिपाई पद असताना आणि सात हजार प्रयोगशाळा परिचराची पद असताना जी माणसं शासनाला शासनानं आपल्याला मोफत आणि सक्तीचा कायदा निर्माण केला आणि या विद्यार्थ्यांना आपण स्वच्छतेचं आणि याचं जी जबाबदारी त्या माझ्या शिपाई कर्मचाऱ्यांच्या वरती आहे आणि तीच शिपाई कर्मचारी त्र्याहत्तर हजार सातशे चौ चोपन्न पदं, आठशे चोपन्न पदं आणि सात हजार प्रयोगशाळा पदं ही पूर्णपणे या राज्यातून हद्दपार केलेली आहेत. म्हणजे भविष्यामध्ये ह्या शाळा चालणार कशा, हा तुमचा आमचा प्रश्न आहे. आणि सातत्यानं ह्या गोष्टीला विरोध करत आम्ही बाकी आमचे शिपाई बांधव असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येकाला जय म्हणण्याचं काम करतोय, पण त्यांच्यावरती आघात होत असताना त्यांनी सुद्धा आमच्या सुद्धा मनामध्ये सातत्यानं या गोष्टीचा खंत वाटते की या लोकांच्यासाठी कोणतरी लढणार आहे का नाही, आम्ही रस्त्यावरती उतरणार आहे का नाही, का आपण फक्त प्रत्येकाचा जय करण्याचंच काम करणार आहे, हे तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. कारण जर शासनानं आज सुद्धा मी बऱ्याच तालुक्यामध्ये परवा बैठकी घेतल्या, पण दुर्दैव एवढं आहे जगदाळे सर की ज्यांच्यासाठी आम्ही हे करायला लागलोय त्या लोकांना सुद्धा माहित नाही की माझ्या वेतन श्रेणीमध्ये बदल झालेला आहे, माझी वेतन माझ्यामध्ये कपात होणार आहे. कारण ज्या लोकांनी आश्वासित प्रगती योजना सातत्यानं आपण दोन हजार सहा पासून सातत्यानं मागतोय, याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आपण लढाई जिंकली तरी सुद्धा शासनानं आपल्याला आश्वासित प्रगती योजना दिली नाही, त्याच्यावरती कंटेम्प्ट चालू आहे. आणि देत असताना सुद्धा बारा चोवीसची आश्वासित मिळाल्याशिवाय दहा वीस तीस लागू होत नाही, म्हणून पर्यायानं तीन चार वेळा सातत्यानं फाईल कोरे सर मागं आल्यानंतर पुन्हा एक एक चोवीस पासून यांनी आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना चोवीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना दिली गेली आणि ती एक एक चोवीसला दिली आणि एकतीस जुलैला बाकी एकतीस जुलै पंचवीसला शासन आदेश त्याच्याबाबत कुठली वेतन श्रेणी द्यावी याच्याबाबत जर मार्गदर्शन करत असेल आणि मागणी करणारी कोण आहे ज्याला ह्याच्यातलं काही माहीत नाही, त्यांनी कुठली तरी संघटना उठते आणि मागणी करते आणि त्या मागणीचा संदर्भ घालून आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वरती अन्याय होत असेल तर हा अन्याय कदापि खपवून घेतला जाणार नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही या राज्यामध्ये आज कोल जगदाळे सरांनी असतील, आम्ही लढ्यातलीच माणसं आहे, आम्ही प्रत्येक वेळा आंदोलनं अनेक केली, पण हे शासन तुम्ही आम्ही किती जरी म्हटलो कोरे सर की आपण त्यांच्याबरोबर भांडल्याशिवाय रस्त्यावरती उतरल्याशिवाय कधीही शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही. कारण प्रत्येकाला वाटतं मी नाही गेलो तर काय होतं, हीच परिस्थिती तुमच्या आमच्या मनामध्ये होते. कारण दोन हजार सहा पासून या राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांना म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांना बारा चोवीसचा लाभ दिला गेला आणि आम्हाला बाकी एक एक चोवीस पासून दिला, एक एक सोळा पासून त्यांना दहा वीस तीस लागू केलं. तरी या महाराष्ट्रामध्ये माध्यमिक शाळा शाळातील कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारे दहा वीस तीस लागू नाही, आता एक एक चोवीस पासून आश्वासित लागू केलंय. म्हणजे त्याच्यापूर्वी सेवानिवृत्त झालेल्यांच्यावरती अन्याय झाला. म्हणजे ज्यांनी तुमच्यासाठी माझ्यासाठी लढाई दिला, कोर्टामध्ये पैसे घातले त्यांना बाकी तरी सुद्धा त्या लोकांनी आज रोजी आपल्या कुठं तरी असू दे एकदा लागू होऊ दे, पुन्हा काय करायचं आपण त्या मागल्यापर्यंत, तरी सुद्धा ज्यांना लागू झालं, लागू झाल्यानंतर सुद्धा आपण यामध्ये किती तन्मयतेनं किती ताकदीनं लढा देतो. कारण तुमचे आमचे प्रश्न सुटायचे असतील तर तुम्ही आम्ही रस्त्यावर उतरलो नाही आणि तुमची संख्या दिसली नाही तर शासन तुमच्याकडे ढुकूनही बघणार नाही. कारण मला मी बघतोय की आपण कधीही संघटनेमध्ये काम करत असताना पदासाठी भांडत बसण्यापेक्षा माझं मत आहे की तुम्ही मा-, तुमच्या प्रश्नासाठी भांडलं पाहिजे आणि हे जोपर्यंत भांडायला रस्त्यावरती उतरणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारे यामध्ये यश मिळणार नाही. कारण या राज्यामध्ये ज्यावेळी ज्यावेळी शिक्षकेतर कर्मचारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी पूर्णपणे आउटसोर्सिंगमध्ये घ्यायचा निर्णय झाला त्यावेळी महाराष्ट्रामध्ये पहिला साडेसात हजार लोक घेऊन आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. त्यावेळी मुख्याध्यापक संघ असेल, व्यासपीठ सगळे सगळ्या लोकांनी सहभागी झाली होती. म्हणजे तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या प्रश्नासाठी आपण हाक दिल्यानंतर सगळी लोक जमा होतात. पण आज तुमच्यावरती अन्याय होत असताना सुद्धा तुम्हीच जर याच्यामध्ये सहभागी नाही, तुम्ही आम्ही नाही झालो तर तुम्हा आम्हाला भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा न्याय मिळणार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आंदोलन हे कोल्हापूर जिल्ह्यातून सुरू झालेलं, महालक्ष्मीच्या या भूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये सुरू झालेलं हे आंदोलन राज्य पातळीवर ज्यावेळी ठामपणे नेलं जातं त्यावेळी त्याला यश मिळते. कारण दोन हजार पाच ला ज्यावेळी पहिला आकृती बंद झाला त्यावेळी या राज्यामध्ये नागपूरमध्ये सगळ्यातला मोठा मोर्चा बागडी सर या महामंडळाचे अध्यक्ष होते, त्यावेळी त्यांच्या नेतृत्वाखाली नागपूरमध्ये आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाचं यश काय असेल तर तुम्ही आम्ही आजही अतिरिक्त होऊन सुद्धा काही वेळा त्याच शाळेमध्ये काम करताय, हे या संघटनेचं यश आहे. हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. या इथं दुर्दैव वाटतंय, आम्ही गुरुवारी निवेदन दिलंय आणि या टपाल विभागातून आज निवेदन आत गेलंय. म्हणजे आंदोलन संघटनेचं होत असताना शासकीय कर्मचारी किती निष्काळजी आहेत याचं एक हे उदाहरण आहे. कारण आमच्याकडे पोच आहे यांची.
म्हणजे तुमच्या आमच्या मागण्यांसाठी शासनाकडून कितपत लक्ष दिलं जातं किंवा ही अधिकारी म्हणजे, कारण त्यांना पैसे घ्यायचं असलं की लगेच समजतं. ज्यावेळी चोवीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना झाली त्यावेळी बसाचा लोकांनी दहा हजार पंधरा पंधरा हजार रुपये दिलं. जगदाळे सर, आज वसुली लागली तर पंचवीस पंचवीस हजार रुपये या कर्मचाऱ्यांच्या पगारातून म्हणजे वसूल करावं लागणार, त्यावेळी ते कुठले देणार याचा विचार कधीतरी तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे बंधूंनो. आणि शिपाई शिपाई म्हणून किती दिवस तुम्ही आम्ही फक्त ह्या गोष्टी करत बसणार, याच्यापेक्षा रस्त्यावरची लढाई लढत असताना तुम्ही आम्ही ज्यावेळी ठामपणे संघर्षाच्या वातावरणामध्ये लढाई तीव्रपणे देऊ त्यावेळी लढा तीव्र दिला जाईल, त्यावेळी अधिकारी तुमच्या कुठेही आडवा येणार नाही. आणि अधिकाऱ्यांच्यावरती बोलत असताना तुम्हीही तेवढे सक्षमपणे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. कामं करायची असतील तर त्या पद्धतीनं कामं चोखपणे काम करण्याचं काम माझा शिपाई मंडळ कर्मचारी करत असेल तर त्या शिपाई कर्मचाऱ्यांच्या वरतीच अन्याय होणार असेल तर हा अन्याय कदापि आम्ही सहन करून घेणार नाही, मग तो कुठलाही अधिकारी असो. पण यासाठी भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र करण्यासाठी सगळ्यांनी पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं
एकजुटीचा शिक्षकेतर कर्मचारी एकजुटीचा. हात वर करा, हात वर करा फक्त सगळे, हात वर करा, हात वर करा फक्त.
हमारी मांगे, हमारी मांगे, आमच्या मागण्या.
ती लागू झाली पाहिजे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय आहे तो रद्द झाला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये अनुकंपाचा जो
केंद्र संघटना चे अध्यक्ष बाबा पाटील, इथं उपस्थित खंडेराव जगदाळे सर, माजी अध्यक्ष मुख्य संघाचे सुरेश संकपाळ सर, माजी सचिव दत्ता पाटील सर, बाळासाहेब शानाजी, आमचे मनोहर जाधव सर, कोजीमाशी संचालक मनोहर पाटील, कोजीमाशी माजी चेअरमन राजाराम शिंदे, आमचे गोंधळी सर, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, श्रीकांत पाटील, बंधू आणि भगिनी, मी आता ही अधिक वेळ बोलण्याची नाही. नेमकेपणा हा महत्वाचा लक्षात घ्या. हे उठसूट कुणाचं जरी सरकार असलं, कोणत्या राजकीय पक्षाचं, महायुती असू नये, महाविकास आघाडी असू दे, नाही कुठलेही असू दे, उठसूट मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळावरती घाला घालायचं काम प्रत्येक वेगवेगळ्या माध्यमातून यांचं नियोजन सुरू आहे. या मराठी माध्यमांच्या ज्या शाळा तिथं गोरगरिबाची कष्टकऱ्यांची मुलं शिकतात त्या शाळा कशा बंद पडतील आणि हे शिक्षणावरचा होणारा खर्च हा इतरत्र कसा वळवता येईल हे एकमेव अजेंडा सगळ्या सरकारचा आहे. त्यामुळं आपण कोणत्याही परिस्थितीत त्याला ठाम विरोध केला पाहिजे. अहो एस फाईव्ह मध्ये आपली शिक्षकेतर कर्मचारी वेतन श्रेणी घेतात, काय बुद्धी सुचली आणि आता परत एस फोर मध्ये घाला म्हणून.
एस फोर मध्ये घ्या म्हणून घ्यायला सांगितलेलं आहे आणि त्याच अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. मान्यता आता परवा मुख्याध्यापकांना सांगितलंय की तुमच्या शाळेतले शिक्षक भरती, शिपाई भरती, सगळं पहिल्यापासूनचा डाटा, ती जाहिरात, ऑर्डर दिलेली, पूर्वीच्या ऑर्डर हाताने लिहिल्या होत्या, ते आता कुणाला आहेत, ती मान्यता वगैरे वगैरे सगळं डाउनलोड करा. म्हणजे या अधिकाऱ्यांना खंडेराव म्हटलं ते बरोबर आहे, हे अधिकाऱ्यांचा सगळा खेळ आहे. आपण त्यातून सुटायसाठी हे त्यांनी केलेलं आहे. म्हणजे त्या मुख्याध्यापकाला जबाबदार धरायचं आणि तिथल्या लिपिकाला जबाबदार धरायचं, कारण तो सगळं डाउनलोड करत असताना. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला विरोध केला पाहिजे. आणि आज जो आमचा सगळ्यात वंचित घटक बांधव आहे शिक्षकेतर कर्मचारी, विशेषतः शिपाई, या शिपायाच्या वरती जो शासनानं घाला घातलेला आहे त्याला ठाम विरोध करायचा. प्रसंगी रस्त्यावर ती लढाई करायला चालेल, शाळा बेमुदत ठेवावं लागल्या तरी देखील ठेवू. शिक्षक भारती पुणे विभागाचा अध्यक्ष या नात्यानं शिक्षक भारतीचा मी या, या आंदोलनात जाहीर पाठिंबा देतो. आणि पुढची पुढचा लढा काय असेल बाबा पाटील तुम्ही आदेश द्या, आम्ही आपली ताकद आपल्या बरोबर आहे. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्हा शिक्षकेतर संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी हे जे धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे, या धरणं आंदोलनाला या ठिकाणी सर्व संघटनांचा पाठिंबा आहे. आमदार म्हणून या ठिकाणी पाठिंबा दिलेलाच आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे. आज जर बघितलं तर त्या ठिकाणी दुसऱ्या लाभाची योजना जी आहे चोवीस वर्षाची, ही खऱ्या अर्थानं आमचे कर्मचारी एस फाईव्ह प्रमाणे घेत आहेत आणि मध्यंतरी शासनानं त्या ठिकाणी आदेश काढले की एस फोर करण्यात यावेत. ही खऱ्या अर्थानं दुरुस्ती झाली पाहिजे, कारण ऑलरेडी आम्ही एस फाईव्ह मध्ये पगार घेत आहोत. तो एस फोर जर केला गेला तर त्या ठिकाणी वसूल लावली जाईल. त्याचबरोबर अठ्ठावीस मे ला त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा बंदीचा आदेश काढण्यात आला. हा आदेश सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे, कारण आहे या कर्मचाऱ्यांच्यावर, मग ते लिपिक असतील, ग्रंथपाल असतील, प्रयोगशाळा सहाय्यक असतील किंवा चतुर्थश्रेणी कर्मचारी असतील, यांच्यावर कामाचा प्रचंड लोड पडतोय. आणि मला वाटतंय पन्नाशीच्या पुढे गेलेली तर सगळे बीपी, डायबिटीस या आजारानं त्या ठिकाणी ग्रस्त झालेले आहेत. त्याचबरोबर दहा वीस तीस इतर सगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आश्वासित प्रगती योजना दिली गेली, परंतु शालेय शिक्षण विभागाला अद्याप ही योजना लागू केलेली नाही.
त्याचबरोबर चोवीस चोवीस वर्षाची जी श्रेणी आम्ही घेतोय आज, ही खऱ्या अर्थानं भूतपूर्व प्रभावी लक्ष प्रभावीपणे त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे, यासाठी सुद्धा आपली आग्रही मागणी आहे. म्हणजे या सगळ्या बाबीसाठी खऱ्या अर्थानं राज्यभर हे आंदोलन झालं पाहिजे. आज कोल्हापुरात नाही याची सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे ना? आणि कोल्हापुरात ज्याची सुरुवात होते म्हणजे कोल्हापुरात जे आपण पेरतोय ते राज्यभर उगवतोय. त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे की हे आंदोलन पूर्ण राज्यभर होईल आणि त्या ठिकाणी शासनाला ह्या आमच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागतील. त्यामुळे या ठिकाणी जर बघितलं तर सगळ्या संघटना, मग मुख्याध्यापकांच्या म्हणजे अगदी संस्था चालकापासून ते चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यापर्यंत सगळेच संघटनांचे लोक आपल्या पाठीशी ठाम आहेत. त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये. त्या ठिकाणी ह्या मागण्या आपण मान्य शासनाला करण्यासाठी भाग पडूया, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर सेवक संघाच्या वतीनं एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामधील प्रमुख मागण्या आमच्या तुम्ही शिक्षण मंत्री महोदयांच्यापर्यंत पोहोचवाव्यात, कारण आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या गोष्टी शासनापर्यंत सकारात्मक पद्धतीनं पोहोचवल्या त्याचा निश्चितच चांगला परिणाम या शिक्षण क्षेत्रावरती झालेला आहे. म्हणून आमची एकच विनंती आहे साहेब, आज चतुर्थश्रेणी कर्मचारी शिपाई हे पद पदोन्नतीचं पद आहे आणि याला आता मिळणारे नाईक पद किंवा प्रयोगशाळा परिचारी ही दोन्ही पद लॅप्स झाली असल्याने माझ्या माहितीनुसार आज एस फाईव्ह मध्ये जरी आम्हाला जी वेतन श्रेणी त्या शिपायांना दिलेली असली तरी सुद्धा शिपाई हा पदोन्नतीचं पद पुन्हा जात असताना आज लिपिक पदात जात आहे. त्यामुळं माझी उलट मागणी अशी आहे की शासनानं देत असताना ती एस सिक्स मध्येच त्यांना दिली पाहिजे, कारण तो आज शिपाई पदापासून पदो पदावून पदोन्नती होत असताना क्लार्क पदात जातोय. त्यामुळे ह्या पद्धतीनं आपण शासनाला अशा प्रकारे पटवून द्यावं आणि निश्चितच तुम्ही ज्या ज्या गोष्टी पटवून दिल्या त्या गोष्टी शासनानं मान्य केलेल्या आहेत. तसेच अठ्ठावीस मेच्या शासनादेशानं जी स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती उठवून पुन्हा एकदा आपल्या या पदांना तसेच अनु अनुकंपाखालील पदांना सुद्धा स्थगिती थांबवलेली आहेत. प्रत्यक्ष तशा प्रकारचे आदेश कोणतेही नाहीत. आम्ही परवा आमदार साहेब सुद्धा पालकर साहेबांना बोललेत आणि तुमच्याशी त्यांचा फोन झालेला आहे. तर निश्चितच आपल्या माध्यमातून या शासन स्तरावरती असणाऱ्या ज्या मागण्या आहेत त्या सकारात्मक पद्धतीने आपण शासनापर्यंत पोहोचवाव्यात आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमच्या संघटनेच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती करतो.
तर कर्मचारी एकजुटीचा आम्हाला एस फाईव्ह आमची वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. एस फाईव्ह वेतन श्रेणी, एस फाईव्ह वेतन श्रेणी.